Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व 24 न्यूज. खोरोचि येथील नगरे कुटुंबास तेजपृथ्वी ग्रुपच्या माध्यमातून मदत. नगरे कुटुंबाचा संसार शॉर्ट सर्किटमुळे घराला आग लागून उघड्यावर आला. त्यास तेजपृथ्वी ग्रुपच्या माध्यमातून कपडे, धान्य, किराणा देऊन आधार देण्यात आला. तसेच 2 दिवस तिकडे सरपंच, तलाठी फिरकले नव्हते, त्यांना बोलून पंचनामा करायला भाग पाडले. तसेच कागदपत्रे आगीत जळाल्यामुळे शासकीय मदतीस जर शासनाने अडथळा आणला तर तेजपृथ्वी ग्रुप तीव्र आंदोलन करेल असे नानासाहेब खरात म्हणाले. यावेळेस तेजपृथ्वी ग्रुपचे उपाध्यक्ष गणेशभाऊ शिंगाडे, सोमनाथ वाघमोडे, महेश शिंदे व ग्रामस्थ उपस्थित होते.
काल आमच्या गावातील शंकर नगरे यांच्या घराला पहाटे अचानक त्यांचा रितसर मीटर, शासनाचा मीटर असून सुद्धा काही शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. त्यात त्यांचं 50 ते 60 हजार रुपये, मोबाईलचं रिपेरिंगचं एक 50-60 हजार रुपये साहित्य, कॅश 50-60 हजार रुपये, काही घरातील लेडीचं सोनं, लहान मुलांचे कपडे, 2-3 कपाट, याचं पूर्ण भांडी, खाण्यापिण्याचं ज्वारी, बाजरी, गहू, जे काय खाण्यापिण्याला लागतं, संसारात लागतं, ते पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. आणि जर आज आपण घर बघितलं तर घर पण ते राहण्याचे योग्यच राहिलेलं नाही. पूर्णपणे ते काही साहित्य वितून म्हणा काय म्हणा पूर्ण असं भंगार होऊन गेलं आहे. त्यासाठी आम्ही आज तेजपृथ्वी ग्रुपच्या वतीनं मी इथं सकाळ सकाळी आज भेट दिली. काल तलाठी भाऊसाहेब यांनी येण्याचं काम होतं, पण काही कारणास्तव भाऊसाहेब एक त्यांची मिटिंग होती, सरपंच बी आमच्या गावचे बाहेर होते, पोलीस पाटलांनी काल भेट दिलेली असं मला त्यांच्या बोलण्यातनं आलं. तरी पण आम्ही एक शासनाला आमची कळकळीची विनंती आहे, मागणी आहे की बाबा ह्यांना कुठलीही कागदपत्र न मागता, कारण त्यांची सगळीच कागदपत्र इथं जळून गेलेत, कारण ह्या कागदपत्रामध्ये काहीच राहिलेलं नाही. तर परत जर शासन म्हटलं तुमचं आधार कार्ड आणा आणि पॅन कार्ड आणा, रेशन कार्ड आणा, तर यांना ते काढाय वर्ष लागेल हेल्पड घालाय कचेरीत काय. तर आमची अशी मागणी आहे की बाबा कुठलंही कागदपत्र न मागता, ह्या काही मतदान कार्ड आहे, हे आधार कार्ड आहे, तर कुठलंही कागदपत्र न मागता यांना घरकुल एक मंजूर करून द्यावं आणि जे काही शासनाच्या वतीनं एक संसार चालवण्यासाठी लागणारं साहित्य आहे ते त्वरित मिळावं, यासाठी आम्ही शासनाकडे आणि इंदापूर तालुक्यातील जेवढे काय स्वयंसेवी संस्था आहेत किंवा सामाजिक संघटना आहेत यांनी जास्तीत जास्त नगरी यांना मदत करावी अशी मी तेजपृथ्वी ग्रुपच्या वतीनं मागणी करतो. तसं आज आम्ही तेजपृथ्वी ग्रुपच्या वतीनं नगरे यांना काही छोटेसे कपडे लहान मुलांची, त्यांच्या महिलांसाठी साड्या, थोडंफार खाऊ आणलेलं आहे. तरी माझे सर्वांनाच विनंती आहे किंवा मदतीचा हात आपण सर्वांनी मदतीचा हात द्यावा, कारण हे काय कुणी जाणून बुजून केलेलं संकट नाही, तर एक नैसर्गिक, थोडक्यात नैसर्गिक म्हणलं तर चालेल, कारण एक रात्री जी घडलेली घटना आहे. त्यामुळे शासनाने पण जास्तीत जास्त दखल घ्यावी. तलाठी भाऊसाहेबांनी लवकरात लवकर यांचा पंचनामा करावा. माझी BDO साहेबांना किंवा सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे की जेवढं होईल तेवढं आपण यांना मदत करून या संकटातून बाहेर काढावं. आणि जर लवकरात लवकर काय गोष्टी यांना मदत मिळाली नाही तर मग तेजप्रुथ्वी ग्रुपच्या वतीनं शासनाच्या विरोधात एक चांगल्या प्रकारे आंदोलन करून जर त्यांनी नाही दिलं तर आम्ही कुणाकोण तरी यांना मदत करू 100%, पण मग शासनाला त्याच्या परिणामांना सामोरं जावं लागेल. ही मी तेजप्रुथ्वी ग्रुपच्या वतीनं आज मागणी करतो.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.